स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. आजचा व्हिडिओ माझ्या मीडियातल्या मित्रांनी नक्की बघावा. आपली इज्जत पावला पावलावर कशी निघते, पावला पावलावर आपण कसे बेइज्जत होतो, वस्त्रहरण होतं हे कळलं पाहिजे. ते कळलं यासाठी पाहिजे की आपण ज्या स्वरूपामध्ये बातम्या देत जातो, नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतो ना, तेच उघडं होत आहे. म्हणजे ज्यांना आपण सहकार्य करतोय, मोठं करतोय, तीच माणसं आपल्याला कशी बेइज्जत करतात. ज्यांना आपण बेइज्जत करण्याचा प्रयत्न करतोय ती माणसं डाव कसा उलटवतात हे आपल्या लक्षात येईल. कसं आहे, आमच्यावरती पक्षपातीपणाचा आरोप करणं खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. पण एक नेहमी सांगत असतो मी की मी माझ्या भूमिका माझ्या प्लॅटफॉर्मवर मांडतो. मी माझ्या भूमिका माझ्या प्लॅटफॉर्मवर मांडतो. Analyser Sushil Kulkarni चा प्लॅटफॉर्म आहे, तिथे मी माझ्या भूमिका मांडतो. तुमचा प्रॉब्लेम काय माहित आहे? तुम्ही तुमच्या भूमिका दुसऱ्याच्या प्लॅटफॉर्मवरून मांडता. इन आंखों की मस्ती के मस्ताने हजारो है म्हणत नाचता कुठे? आंटीच्या अड्ड्यावर. प्रॉब्लेम इथं आहे. म्हणजे तुम्ही तुमचा मालक दुसरा कोणीतरी, तुमचे हेतू दुसऱ्या मालकाच्या अड्ड्यावर रुजविण्याचा प्रयत्न करता, हा प्रॉब्लेम आहे. तटस्थपणा दाखविण्याचा प्रयत्न करता, आमचं काय आंटी म्हणेल तसं, असं चाललंय, तसं नसतं. आणि म्हणून पावला पावलावर तुमची कोणीतरी उतरवू शकतं हे लक्षात ठेवा. आणि तेच कोण कोण उतरवलंय ते तुम्हाला मला दाखवायचं आहे. कोण कोण उतरवलंय? अहो, ज्यांचं तुम्ही कौतुक केलंय, ज्यांना तुम्ही डोक्यावर बसवलंय, त्यांनी तुमची उतरवली आहे. सगळ्यात पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसचे आता माजी अध्यक्ष, कारण ते तुम्ही जोपर्यंत बातम्या देतो तोपर्यंत ते आजी अध्यक्ष होते, Jayant Patil यांनी तुमची कशी उतरवली आहे ते तुम्हाला बघायचं आहे. काय म्हणाले ते? ते म्हणाले तुम्ही सूत्रांच्या हवाल्याने बातम्या देता, सूत्र कुठे आहेत? ते म्हणाले मी रोज डिनाय का करत नाही? तर का करायचं डिनाय? तुम्ही काहीतरी रोज सांगाल आणि मी तसं नाही बाबा असं म्हणायचं. पराचा कावळा करण्याची सवय तुम्हाला लागली आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमची बातमी खरी ठरत नाही. हे Jayant Patil बोललेत ते ऐका.
माझ्या सहाय्यकाने माहिती पाठवली, बातम्या चालू आहेत की पाटलांचं ठरलं पण कशावरून अडलं. जयंत पाटलांचं भाजप प्रवेशावर तळ्यात मळ्यात सुरू असल्याची माहिती, जयंत पाटलांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू, पाटलांना हवं मंत्रिमंडळातल्या टॉपच्या 5 पैकी एक खातं, सूत्र.
सद्यस्थितीत पाटलांना टॉपचं खातं देणं मुख्यमंत्र्यांसाठी कठीण, सूत्र. प्रवेशाबाबत जयंत पाटील राज्य भाजप नेतृत्वाची दोनदा भेट, सूत्र. सूत्र कुठे आहे दाखवा जरा मला, त्या सूत्राकडेच बघायचं जरा. असं कधी असतं का? वारंवार तुम्ही बातम्या, आता मी त्याला डिनाय का करत नाही, तर डिनाय न करण्याचं कारण की अशा सारख्याच बातम्या येत असतात, त्यामुळे त्या हळूहळू विरून जातात. त्यामुळे प्रत्येक गोष्ट एखादी बातमी आली की लगेच नाही नाही मी नाही मी नाही असं कशासाठी सांगायचं? ते तुमची बातमी तुम्ही देता, तुमची बातमी खरी ठरत नाही. त्यामुळं <laughs> ते आता तर तुम्ही एवढी जोरात बातमी दिलेली आहात.
मी दाखवलं यासाठी की जयंत पाटलांच्या तोंडून तुमचं हे करणं जमलं पाहिजे, कळलं पाहिजे तुम्हाला की तुम्ही ज्यांचं कौतुक करताय ना ते तुमची कशी वाजवतात ते तुम्हाला कळलं पाहिजे. एवढ्यावर नाही भागत काम. दुसरं एक दाखवतो, मनोज जरांगे, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. अहो भाषणात चार चौघात ते तुमची काढतात. लोकांना सांगतात की आपापले मोबाईल तयार ठेवा, या मीडियावाल्याला आपण उभं केलंय. मीडियावाल्यानो, जरांगेनी तुम्हाला उभं केलंय की तुम्ही जरांगेना उभं केलंय? जरा नीट कळून घ्या. ऐका जरांगे पाटील काय बोलतायत ते.
मोबाईल चालवायचा, रोज सोशल मीडियावरती राहायचं. आपली सोशल मीडिया इतकी डेंजर आहे, कोणाच्या टीव्हीची सुद्धा गरज लागत नाही. कारण टीव्ही वाल्याला सरकार सांगतंय दाखवू नको. आणि मराठ्यांनी जर मनावर घेतलं कोणतं कोणतं चॅनल आहे हो याचं बघायचंच नाही, त्याचं नाही कुपाट लागायचं, दुकान बंद. आपण तसं करणार नाही, पण बघू कोण कोण येत ती. समजा वाटलं आपल्याला हे दोन चार जण असंच करते, दोन जण, आणि मराठ्यांनी जर तिथं टाळं लावलं त्याला तर चॅनल चलन कुठं, समुद्रात चलन का मासे बघायला? कारण हे सुद्धा आपल्याच याच्यावरती आहे.
ऐकलं? एवढी बेइज्जती मी तरी कोणाची झालेली बघितली नाही. वस्त्रहरणच आहे, वस्त्रहरण. वस्त्रहरण म्हणजे ते द्रौपदीविषयी नाही बोलत मी, पण तुम्ही 50-50 जणांची होऊन फिरता ना, त्याच्यात तुमचं वस्त्रहरण चाललंय. म्हणजे उठसूट कुणाच्याही मागं लागायचं आणि त्यांच्याकडून वस्त्रहरण करून घ्यायची ही सवय आहे. अजून एक व्हिडिओ मला दाखवायचा आहे, तो म्हणजे त्या NDTVचा. ABP मधून एक रिपोर्टर NDTVत गेले आणि त्यांनी आत्ता खासदार बनलेल्या निकमांना प्रश्न विचारला. बातमी तरी आत्ताच टाकली आहे, स्क्रीनशॉट दाखवतो आधी कधी टाकली त्याचा. हा इंटरव्ह्यू कधीचा आहे मला माहित नाही, पण प्रमोद महाजनांची हत्या का झाली हे त्याला विचारावं वाटलं आत्ता. आणि जे उत्तर दिलंय ना त्यांनी, निकमांनी, ते फार भयंकर आहे. म्हणजे कानात शिसं ओतावं असं मीडियासाठीचं ते उत्तर आहे, ते ऐका.
असली मोटिव क्या था सर? प्रवीण महाजन ने प्रमोद महाजन पर गोलियां क्यों झाड़ी? असली मोटिव क्या था?
आपको क्या लगता है असली मोटिव क्या हो?
नहीं, लोग तो तरह तरह की थियरीज बोल रहे हैं.
नहीं, आपको क्या लगता है as a responsible reporter correspondent?
नहीं, कई ऐसी थियरीज हैं जो मैं कैमरे पे नहीं बोल सकता.
अब फिर आप मुझसे क्यों पूछ रहे भाई? आप अगर ऐसी थ्योरीज के बारे में मुझे पूछेंगे तो मैं कैसे बता सकता हूँ?
नहीं तो क्या वो हकीकत है? नहीं, कुछ ऐसी बात है जो हाँ।
देखिए, मैंने पहले ही प्रिंसिपल क्या है, जो चला गया ऊपर उसके बारे में ना उसकी निंदा करते ना अच्छा ही बोलते. अच्छा ही बोलना तो बोल सकते, निंदा नहीं करना.
ऐकलं? ऐसा होता है भैया. आपल्या हाताने आपली इज्जत काढून घेणं याला म्हणतात, पदर टाकणे याला म्हणतात, आणि पदर टाकल्यावर ग्राहकाने शुकशुक केल्यावर निघून जाणे याला म्हणतात. मीडियाला हे ज्या दिवशी कळेल ना त्या दिवशी हे लाजून लाजून मरतील, लाजून लज्जेनं मरावं अशी ही स्थिती आहे. कुणीही उठावं, तुमची इज्जत काढावी, तुमच्या इज्जतीला हात घालावा आणि तुम्ही त्याच माणसांनी ज्यांना तुम्ही मोठं केलंय. निकमांचा सोडा, निकमांना तुम्ही कधी मोठं म्हणलेलं नाहीये, कारण निकमांचा ज्या दिवशी भाजपाशी संपर्क सुरू झाला त्या दिवशीपासून तुम्ही निकमांचेही शत्रू झालात. तुमच्याकडे सल्ले घ्यायला पुन्हा निकम नव्हते लागत, तुमचे ते आहेत काय म्हणायचं त्यांना, ते काय कसले तज्ज्ञ, घंटातज्ञ, घटनातज्ञ, ते काय ते, हा तर ते घटनातज्ञ तुमचे, ते तुम्हाला घटनातज्ञ म्हणून चालतात, ज्यांचं आयुष्यात कधी खरं झालं नाही अशा माणसाला, आणि तुम्ही ज्यांना मोठं करता ते तुमची अशी इज्जत काढतात. कळलं पाहिजे मीडियाला की आपले दिवस आता कोणीही इज्जत घेण्याचे आहेत. राह चलता आदमी आपकी इज्जत के साथ खिलवाड़ कर सकता है. नमस्ते.